स्त्रियांना मासिक पाळी का येते असा प्रश्न एकदा शेषाच्या शय्येवरती झोपलेल्या श्री विष्णूला माता लक्ष्मीने विचारला. माता लक्ष्मीने विचारलेल्या प्रश्नावर भगवान विष्णू माता लक्ष्मीला स्त्रियांना मासिक धर्म, मासिक पाळी का येते या संबंधातलं उत्तर देतात. तर आपल्याला नम्र विनंती आहे की अजूनही तुम्ही चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नक्की स्वामींची कृपा आपल्यावरती होईल. सत्ययुगामध्ये काल नावाने प्रसिद्ध असलेला एक राक्षस होता. तो राक्षस असल्यामुळे त्याचा स्वभाव उग्र होता आणि तो नेहमी लढायला तयार असायचा. मग एके दिवशी व्रतासुरासह सर्व राक्षस वर्ग एकमेकाबरोबर लढू लागले, युद्ध करू लागले. त्या राक्षसाकडे खूप शक्तिशाली शस्त्र होते, जे देवता सहन करू शकले नाहीत आणि ब्रह्मदेवाकडे पळून गेले. तेव्हा ब्रह्मदेवाने त्या राक्षसांचा पराभव करण्याचा उपाय सांगितला. हे यंत्र तुम्ही या क्षणी महर्षी दधीजीकडे जा व तुम्हाला त्यांच्या शरीराच्या हाडापासून शस्त्र पुरवतील. त्याच शस्त्राचा वापर करून तुम्ही व्रतासुराचा वध करू शकाल. महर्षी दधीचींच्या आश्रमामध्ये सर्व देव जातात आणि प्रार्थना करतात आणि त्यांना शस्त्र देण्याची विनंती करतात. मग जगाच्या कल्याणासाठी महर्षी दधीची आपल्या शरीरातील हाडापासून एक शस्त्र तयार करतात. या शस्त्रापैकी एक शस्त्र म्हणजे वज्र नावाचे शस्त्र आहे, जे भगवान इंद्राने धारण केले आहे. त्यामुळे राक्षसाचा अंत होतो. सर्व देव दानवासी युद्ध करण्यासाठी आकाशात जमा होतात आणि युद्धामध्ये तुटून पडतात. अग्निदेवाला अग्नीच्या हल्ल्याच्या जबाबदाऱ्या पेलाव्या लागतात. अग्नीच्या प्रभावामुळे शरीराचा प्रत्येक अवयव जळू लागतो. मग इंद्रदेव पाण्याचा वर्षाव करतात आणि राक्षसांना बुडवतात. त्यामुळे राक्षस गर्जना करू लागतात. अशा रीतीने अनेक दिवस हे युद्ध चालू राहते. देवदानवामध्ये भयंकर युद्ध सुरू असते. तेव्हा देवराज इंद्र आणि रुद्रासूर समोरासमोर येतात. दोघांमध्ये युद्ध होते. त्यानंतर देवराज इंद्र आपल्या वज्राच्या जोरावर त्या व्रतासुराचा वध करतो. व्रतासुराच्या शरीरातील ब्रह्महत्या त्याच्या शरीरातून बाहेर पडते आणि इंद्राचा पाठलाग करू लागते व ब्रह्महत्या इंद्राच्या शरीरात प्रवेश करते. त्यामुळे इंद्राला ब्रह्महत्येचे पाप लागते. देवराज इंद्र ब्रह्मदेवाकडे जातो आणि त्याला ब्रह्महत्यापासून मुक्ती मिळवण्यास सांगतो. तेव्हा ब्रह्मदेव ब्रह्महत्येला इंद्राच्या शरीरातून बाहेर येण्याच्या आज्ञा देतात. ब्रह्महत्या इंद्राच्या शरीरातून बाहेर पडतात आणि म्हणतात की हे परमपिता, आतापर्यंत मी त्या वृतासुराच्या शरीरामध्ये वास करत होते, कारण त्याने अनेक ब्रह्महत्या केल्या होत्या. इंद्राने त्याचा वध केल्यावर मी इंद्राच्या शरीरामध्ये वास करू लागले. आता कृपया मला योग्य जागा द्या की मी जिथे राहू शकते. मग ब्रह्मदेव म्हणतात की हे ब्रह्महत्या, मी तुला तुझे योग्य स्थान देतो. तेव्हा ब्रह्मदेव म्हणाले की ब्रह्महत्याचा वध केल्यावर तुझा एक चतुर्थांश भाग अग्नीच्या आत राहील. जो अग्नीचा यज्ञ करत नाही तेव्हा त्याच्या शरीरात प्रवेश कर. तुझ्या शरीराचा दुसरा भाग पाण्याखाली राहील. जो पाण्यातून मूत्र किंवा विष्ठा करतो तुम्ही त्याच्या शरीरामध्ये प्रवेश करा. आणि तिसरा भाग झाडे, वृक्ष आणि झाडामध्ये राहील. जो विनाकारण कोणतीही वृक्षतोड करेल तोही ब्रह्महत्या पापाचा दोषी ठरेल. त्या ब्राह्मण आणि अप्सरांना बोलवून सांगितले की अप्सरांना ब्रह्महत्येचा एक भाग स्वीकारा. अप्सरा म्हणाल्या, हे परमेश्वरा, तुमच्या परवानगीने आम्ही ते स्वीकारण्यास तयार आहोत, परंतु कृपा करून सुटकेचा मार्ग तुम्ही आम्हाला सांगा. ब्रह्मदेव म्हणू लागले की हे अप्सरांनो, जो कोणी जेव्हा मासिक पाळीमध्ये स्त्रीशी संभोग करेल त्याच्या आत ह्या ब्रह्महत्या प्रवेश करेल. अशा प्रकारे ब्रह्महत्येचे चार भाग होते आणि एक अग्नीत, दुसरा कोणी मासिक पाळीच्या काळात स्त्रियांना स्पर्श करून तिच्याशी संभोग करतो त्याला ब्रह्महत्येचं पाप लागतं. त्याला ब्रह्महत्येचा वध केल्याचा अपराधीपणाचा वाटतो. भगवान विष्णू म्हणतात की हे देवी, अशा प्रकारे मी तुला जो कोणी मासिक पाळीत स्त्रियांना परत स्पर्श करतो, तिच्याशी संभोग करतो त्याला ब्रह्महत्येचे पाप लागेल या मागील कथा सांगितली. आणि आता मासिक पाळीत स्त्रीने कोणती कामे करू नयेत याबद्दल सुद्धा माहिती सांगितली. महालक्ष्मी म्हणतात की हे परमेश्वरा, आज तुम्ही मला खूप महत्त्वाचे ज्ञान दिले. मी पण तुम्हाला एक वचन देते की मासिक पाळीच्या वेळी पूजा करणारी कोणतीही स्त्री तसेच पाळीच्या काळात संबंध ठेवणारे पती स्त्रीच्या घरात मी प्रवेश करणार नाही. त्यामुळे मासिक पाळीच्या काळात महिलांनी हे काम करू नका. आणि तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. जर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी यावी वाटते तर ही कामे आपण टाळावीत. ही माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.